नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज बदलापूरमध्ये आलेलो आहोत आणि बदलापूरमध्ये आपल्यासोबत डॉक्टर गोविलकर सर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि विषय सर्वांना माहिती आहे की बदलापूरमध्ये एक धगधगता विषय चालू आहे, तो म्हणजे दोन चिमुरड्यांवर अमानुष असे अत्याचार झाले शाळेमध्ये आणि त्याचं प्रचंड असं आंदोलन वीस तारखेला बदलापूरवासियांनी बघितलं, जे कोणत्याही वर्षात की आपण जवळजवळ बघितलं असेल की सहा ते सात वर्ष बदलापूर मी आल्यापासून, म्हणजे मी ठाण्याला राहायला होतो, पण ठाण्याहून इकडे बदलापूरला आल्यापासून सहा ते सात वर्षातला हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे की बदलापूरकर इतका व्हायलेंट झाला. पण नक्की त्यामागची पार्श्वभूमी काय आणि त्या आंदोलनाची रूपरेषा काय होती आणि पालकांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, शाळेने कोणती काळजी घेतली पाहिजे आणि डॉक्टरांचे काय सल्ले असतील, हे आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वप्रथम Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तर मला विचारायचे, नेमकी घटना घडली कधी आणि नेमकी त्या घटनेचा घटनाक्रम काय?
घटनाक्रम असा आहे की बारा आणि तेरा तारखेला ही घटना घडल्याची वर्तवली जाते सगळीकडे आणि शाळेमध्ये जो प्रकार घडला तो प्रकार खरोखर निंदनीय आहे आणि त्या दोन चिमुकल्या मुलींवरती आता नवीन बाहेर पडलेल्या अहवालानुसार त्या पंधरा दिवसामध्ये अनेकदा अत्याचार झाल्याचा संशय त्याच्यामध्ये व्यक्त केला गेला आहे.
हम्म. हम्म. आहे.
मुळात एका मीडियावरती मुख्याध्यापिकांचं कॉल रेकॉर्डिंग म्हणजेच ज्या पत्रकारांनी त्यांच्याशी बातचीत केली होती ते कुठल्या तरी नॅशनल न्यूज चॅनलवरती परवा दोन दिवसापूर्वी व्हायरल झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं मुख्याध्यापिकांचं की बारा तारखेच्या घटनेमध्ये जी मुलगी होती तिला जास्त इंजुरी झाली नव्हती, ती नॉर्मल होती, ती पुढचे दिवस शाळेत येत होती आणि ही गोष्ट त्या पालकांनी आणि मुलीच्या मुलीने शाळेमध्ये निदर्शनास आणून दिली होती.
हम्म. हम्म.
मग असं घडलेलं असताना पुढची घटना होईपर्यंत हे लोक गप्प का बसले, ह्यांनी त्याच वेळेला प्रिकॉशन का नाही घेतली, हा एक मुद्दा त्यातून उपस्थित होतो.
बरोबर. हम्म.
हा तपासाचा भाग आहे, आता तो तपास होईलच.
हम्म.
त्याचबरोबर एकोणीस तारखेलाच ज्या वेळेला हे आंदोलन होणार अशा पद्धतीचे एक फ्लायर सोशल मीडियावरती प्रसारित झालं, ते कोणी केलं त्याच्यामध्ये कुणाचंही नाव नव्हतं, त्याला कुणाचा चेहरा नव्हता, कुणाचं संघटनेचं नाव नव्हतं, पक्षाचं नाव नव्हतं, काही नव्हतं.
व्हायरल झाला, हा बरोबर. हम्म, हम्म.
तर ते फ्लायर एक प्रसिद्ध झाला आणि त्याच्यातून समस्त बदलापूरकरांपर्यंत तो एक मेसेज गेला की दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता शाळेच्या गेटवर जमून ठिय्या आंदोलन करायचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि हे ठिय्या आंदोलन करायचं असं समजल्यानंतर सकाळी साडेसहा वाजता हे आंदोलन होणार, त्याच्या आदल्या दिवशी काही पत्रकारांनी आम्हाला बोलावलं त्यांच्याकडे आणि नेमकं या आंदोलनाची रूपरेषा वगैरे कसं काय किंवा तुमची भूमिका काय, रूपरेषा मांडण्यासाठी काय आम्ही काय त्या आंदोलनाचे नेतृत्व करणारे नव्हतो किंवा आम्ही ते आंदोलन पुकारलं सुद्धा नव्हतं.
हम्म. बरोबर. हा, बरोबर. बरोबर.
विषय असा होता की जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये शहरातले काही तुम्ही ॲक्टिव्ह लोक एक सामाजिक क्षेत्रातले म्हणून तुमचा रोल काय असेल अशा पद्धतीचं ते एक संभाषण होतं. तर त्यावेळेला आम्ही सांगितलं की आंदोलन जर करणार असतील, ठिय्या आंदोलनाचं बोलतोय मी, आणि मी ठिय्या आंदोलनापुरताच मी मर्यादित आहे, त्याच्या पुढचं जे झालं त्याचं समर्थन मी कधी करणार नाही.
हम्म. हम्म.
आणि ठिय्या ठिय्या आंदोलनाबाबत आमच्या भूमिका जाहीर करताना आमचं म्हणणं हेच होतं की कुठल्याही पद्धतीनं शहरातली कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजेत, कुठलीही नासधूस करायची नाही आहे, कुठलाही कुणी व्हायलंट व्हायचं नाही आहे किंवा कुठल्याही पद्धतीनं तो शाळेचा गेटचा समोरचा परिसर सोडला तर आपल्याला इतर ठिकाणी जायचं नाही आहे, अशा पद्धतीची आमची भूमिका होती.
हम्म. हम्म. जायचं. हम्म.
आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला फक्त निषेध नोंदवायचा आणि त्या लोकांचं म्हणणं होतं की प्रशासनाला, शाळा प्रशासनाला आम्हाला जाब विचारायचा आहे.
बरं.
अशा पद्धतीचं एकंदरीत ते वातावरण होतं. ठरल्याप्रमाणे लोक दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे पोहोचले.
हम्म.
त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी एकोणीस तारखेला आम्ही पोलीस स्टेशनला मी स्वतः पत्र दिलं आमच्या सौख्य सेतू महिला तक्रार निवारण केंद्रामार्फत की संबंधित शाळेचे शाळा प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती आणि संबंधित शिक्षक यांच्यावर सुद्धा पोक्सो अंतर्गत गुन्हे नोंद करावेत.
हम्म. हम्म. गुन्हे नोंदवावेत.
याचं कारण असं आहे की अशा घटनांमध्ये बऱ्याचदा घटनास्थळ आणि इन्व्हेस्टिगेशन खूप महत्त्वाचं असतं.
हम्म. महत्वाचं.
इथेच सगळे तुम्हाला बेसिक पुरावे मिळतात, त्यामुळे आधी त्यांना डिटेन करणं जास्त गरजेचं आहे.
हम्म.
नंतर तो आरोपी पकडला वगैरे ते सगळं ते योग्य पद्धतीनं झालंच, पण आधी ह्या गोष्टींची गरज होती की ह्या मेन गोष्टी ज्या जिथे सी सी टी व्ही का नव्हते, ते कधीपासून बंद होते, मग ते खरोखर बंद होते की नंतर त्याच्यामध्ये छेडछाड केली गेली.
हम्म. बरोबर.
ज्यावेळेला बारा तारखेची घटना कळली शाळेमध्ये, त्यानंतर पुढची घटना होईपर्यंत त्यांच्या हातात वेळ होता, मग त्यावेळेला पोलिसात तक्रार न जाता डायरेक्ट मोठी घटना घडल्यानंतर पोलिसात गेले, याच्यामागे संशय असू शकतो, म्हणजे काहीतरी C C T V footage गहाळ करणं, डिलीट करणं अशा प्रकार घडलेले असू शकतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणून मी पत्र दिलं की एकोणीस तारखेला की आधी त्या शाळा प्रशासनाला तुम्ही डिटेन करा आणि त्याच्यावरती त्यांची चौकशी लावा आणि त्यांच्यावर सुद्धा पोक्सो अंतर्गत गुन्हे नोंद झाले पाहिजेत.
चौकशी नोंद झाली.
त्यानंतर आंदोलनाच्या दिवशी सकाळी सगळे लोक जमले, ठिय्या आंदोलन सुरू होतं, महिला शाळेच्या गेटसमोर ठिय्या मांडून बसल्या होत्या, पोलीस प्रशासन होतं आणि साधारणतः साडेनऊपर्यंत, कारण सव्वा नऊला मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्या आधी साडेआठ पावणे नऊला एका महिलेला भुवळ आली, त्या गर्दीमध्ये तिला चक्कर आली आणि ती कोसळली.
हम्म. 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 हम्म.
मग तिला घेऊन आम्ही तिथून बाहेर पडलो, तिला रिक्षात टाकून हॉस्पिटलला पाठवली.
हम्म.
मी स्वतः चेक केलं, तिचा पल्स डाऊन झाला होता आणि तिला सफोकेट झाली होती ती, त्यामुळे तिला हॉस्पिटलला पाठवलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत मग आम्ही बाहेरूनच सगळं बघत होतो, नेमकं शांत होतं. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल, मी दाखवून सगळ्यांना, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन सुद्धा अगदी रिलॅक्स होतं, म्हणजे कुठलीही तिथे आक्रमकता नव्हती, कुठल्याही पद्धतीचा व्हायलन्स नव्हता, सगळं शांततेत चालू होतं.
बरोबर.
पोलिसांची बॉडी लँग्वेज बघाल तर एकदम निवांत चालू होतं, म्हणजे त्यांनीही कुठला ॲक्शन घ्यावी अशा पद्धतीची कुठली कारवाई तिथे नव्हती.
निवांत होते. बरोबर.
पण नंतर मी परत स्टेशनकडे आलो, तिथे उभं राहून आता ठीक आहे म्हटलं, शांततेत चालू आहे तर आता जास्त वेळ इथे कशाला थांबायचं, मी स्टेशन परिसरात आलो.
हम्म.
स्टेशनला मी आलो, तिथून मी एम स्वीटपासून परत ज्यावेळेला नगरपालिकेकडे जात होतो त्यावेळेला तिकडून नगरपालिकेच्या दिशेने म्हणजे नवरत्न हॉटेलपासून स्टेशनकडे मोठा जमाव घोषणा देत स्टेशनच्या दिशेने येत होता.
येत होता.
आता घोषणा देत येत असणारा स्टेशनकडे जाणारा जमाव ॲक्च्युली आधी कधीच ठरलं नव्हतं की आपल्याला रेल्वे स्टेशनमध्ये जायचं आहे किंवा शाळेच्या गेटच्या बाजूला जाऊन कुठं आंदोलन करायचं, असा कुठलाही प्रकार नव्हता.
जायचंय. मी एक फक्त थांबतो एक मिनिट. मला फक्त एवढंच विचारायचं आहे की आपल्याला काही पालकांकडून देखील आता जसे माझे काही मित्र आहेत जे आदर्श शाळेमध्ये त्यांची मुलं शिकतात, तर त्यांच्याकडून असं समजलं की आंदोलन हे दहा वाजेपर्यंतच होतं, त्याच्यानंतर कोण म्हणजे होईल असं काही नव्हतं.
हां, बरं.
मग त्याबद्दल तुम्ही सांगा आणि मग पुढे आपण जाऊया.
आंदोलन किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असं निश्चित नव्हतं. जे फ्लायर प्रसिद्ध झालं होतं त्याच्यामध्ये टाईम दिला नव्हता, फक्त एकत्र जमण्याचा टाईम साडेसहा दिला होता.
अच्छा. हां. साडेसहा दिला.
ते किती वाजेपर्यंत करायचं ह्याचं टाईम लिमिट त्याच्यामध्ये नव्हतं.
हां, नव्हतं. हां.
ते फ्लायर अजूनही सोशल मीडियावरती आहे, ते तुम्ही नंतर प्रसिद्ध करू शकता.
आहे. हं.
तर किती वाजेपर्यंत थांबायचा हा उद्देश नव्हता आणि फार फार तर बारा वाजेपर्यंत एक पालक लोक थांबण्याची शक्यता होती.
हं. थांबण्यास. हं.
त्यानंतर शेवटी निषेध व्यक्त करून लोक आपापल्या घरी गेले असते, कारण कुठलाही पालक आपल्या शाळेची मोडतोड करणार नाही. राग कितीही असू द्यात, उद्या आपली मुलं परत तिथेच जायची आहेत.
बरोबर.
त्यामुळे असं कुठला पालक एवढं शाळेच्या आतमध्ये घुसून शाळेची मोडतोड करेल असं कुठला पालक आक्रमक होणार नव्हता आणि झालाही नसता.
होणार नाही.
पण रेल्वे स्टेशनमध्ये जाणारा जमाव बघून आम्ही मग त्यांचे व्हिडिओ शूटिंग केले की हे लोक कोण आहेत बाबा, कारण आपलं कुणाचंच ठरलं नव्हतं पालकांपैकी की असं काही करायचं आहे म्हणून.
बरोबर. हं.
मग आम्ही त्याचे व्हिडिओ बनवले, तीन चार व्हिडिओ मी बनवले, त्याच्यामध्ये घोषणा देत जाणारा जमाव सरळ रेल्वे स्टेशनमध्ये घुसत होता.
घुसत होता.
मग मी ज्यावेळेला पालिकेकडे जाताना मला काही मध्य पत्रकार भेटले, त्यांना मी विचारलं की हे पालिकेत म्हणजे शाळेकडून क्राऊड रेल्वे स्टेशनमध्ये चालला आहे का, तर ते बोलले नाही, शाळेच्या समोरचा क्राऊड तसाच आहे, हा कुठला तरी वेगळा क्राऊड जो आहे, जो बदलापूरचे आहेत बाहेरचे आहेत हा नंतरचा विषय, पण तो क्राऊड रेल्वे स्टेशनकडे जात होता. तर मग मी परत शाळेच्या तिकडे गेल्यानंतर बघितलं तर शाळेसमोर जेवढा क्राऊड होता तेवढा आहेच सकाळपासूनचा.
हं.
मग मलाही प्रश्न पडला की मग रेल्वे स्टेशनमध्ये कोण गेले, ह्याला रेल्वे स्टेशनमध्ये जायच्या सूचना कोणी दिल्या आणि हे कुणाच्या सांगण्यावरून रेल्वे स्टेशनमध्ये गेले, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत.
बरोबर. बरोबर.
ते स ते संशोधन शोधन शोधा शोधकार्याचा भाग आहे.
बरोबर.
मग हे प्रकार सुरू झाले. त्यानंतर मग आम्ही काय केलं, मग तिथे सगळं व्यवस्थित शांतपणे चालू होतं. मग मी नगरपालिकेमध्ये गेलो, नगरपालिकेतली माझी काही कामं होती, मी तिकडे गेलो. तिथे मी बराच वेळ नगरपालिकेतच होतो.
हं.
त्यानंतर नगरपालिकेत असताना आम्हाला अश्रुधूळ फोडल्याच्या सुतळी बॉम्ब फुटल्यासारखे आवाज आले.
आवाज आले.
तीन आवाज आले मोठमोठे, धड धड धड.
हं.
ते आवाज ऐकून आम्ही परत पालिकेच्या गेटच्या बाहेर आलो. त्यावेळेला पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला होता.
सुरू केला.
आता तिथे लाठीचार्ज सुरू केला, तो तिथं लाठीचार्ज करण्या इतकी बिकट परिस्थिती का निर्माण केली, कोणी निर्माण केली हे पण आपल्याला शोधावं लागेल.
बरोबर.
कारण आपल्यातले पालक कोणी लाठीचार्ज करण्या इतपत कोणी आक्रमक झाले असतील असं मी म्हणत नाही आणि तसं असण्याची शक्यता फार कमी आहे.
हं.
मग तो लाठीचार्ज सुरू झाल्यावर आम्ही तिकडेच थांबलो. मग अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, लोकांना इकडे तिकडे पांगवलं गेलं, शाळेसमोरचा गेट पण इकडे तिकडे पांगवला गेला.
हं.
आणि त्यानंतर जे पालक गेले ते परत आत्तापर्यंत तरी एकत्र आलेले नाही आहेत, जे तिथून गेले ते.
नाही. हां.
पण एक जो जमाव होता तो रेल्वे स्टेशनला गेला, तो जमाव मात्र संध्याकाळपर्यंत तिकडे होता.
हं.
मग त्यांनी ते रेल्वे रोखून धरली. मी तर खरं तर ते शहरातले असो किंवा बाहेरचे असो, मी त्यांना एक श्रेय एवढं देईन की त्यांनी संध्याकाळपर्यंत तिथे अडून राहिले म्हणून प्रशासनाला वरपर्यंत ही गोष्ट दखल घ्यावी लागली.
घ्यावी लागली.
अगदी दिल्ली मुंबईपासून दिल्लीपर्यंत ह्याची दखल घेतली गेली.
दिल्लीपर्यंत.
ते फक्त त्या आंदोलकांमुळे झालं असं मी म्हणेन. मग ते शहरातले होते, शहराच्या बाहेरचे होते. आता आपण मी परवाच बोललो की काही आंदोलक हे शहराच्या बाहेरचे होते आणि ते बघा, एक सामान्य आंदोलक जो असतो, एक सर्वसामान्य पालक जो कधीही कुठल्या आंदोलनात सहभागी झालेला नाही, त्याला माहीत नाही की पोलीस पकडतात, गुन्हे नोंद करतात, किती गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, ह्याच्याबद्दल तो अनभिज्ञ आहे, कारण त्याने कधीच ह्याच्या आधी असं आंदोलन केलेलं नसतं.
बरोबर. बरोबर.
पण जे आंदोलनामध्ये सातत्याने सहभागी होणारे असतात किंवा त्यांना सूचना देणारे जे लोक असतात त्यांना माहिती असतं की पोलिसांपासून कसं दूर राहायचं आणि कसं आपण फ्रेममध्ये न येता काम करायचं, हे त्यांना माहिती असतं.
दूर आहेत. बरोबर.
त्यामुळे साहजिक आहे की सर्वसामान्य बदलापुरातल्या नागरिकांवरती जास्त गुन्हा होणे, गुन्हे नोंद होणं हे स्वाभाविक आहे, कारण तो स्टेशन रोड आहे, तिकडे जाणारा येणारा क्राऊड सामान्य कामानिमित्त प्रत्येक व्यक्ती हा स्टेशनकडे जातच असतो आणि त्याच्यातून नियमित नियमित रेल्वेचा प्रवासी आहे, काही कामानिमित्त गेलेले लोक आहेत, हे सुद्धा लोक तिथे पकडले गेले आणि त्यांच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे नोंद झाले.
हम्म. हम्म. गुन्हे झाले.
आणि जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल तिथल्या स्टेशनवरच्या, ज्यावेळेला पोलिसांनी लाठीचार्ज चालू केला त्यावेळेला रेल्वे पटरीतून अंबरनाथच्या दिशेने पळालेला जो क्राऊड होता तो शोधणं पण गरजेचं आहे ना.
बरोबर.
अंबरनाथच्या दिशेने जे पळाले ते कोण होते, रेल्वे स्टेशनमध्ये ज्यावेळेला लाठीचार्ज सुरू झाला तेच सुद्धा पकडणे जाणे गरजेचं आहे.
गरजेचे.
आणि ते कोण होते, कुठले होते आणि संध्याकाळपर्यंत त्यांनी जो आक्रस्ताळेपणा केला तो सुद्धा शोधणं गरजेचं आहे.
गरजेचे.
या पद्धतीनं हे सगळं घडलं. पण आता असं समजतंय की जे बदलापूर, काही लोकांनी मला प्रश्न विचारले की तुम्ही असं कसं म्हणता, एन डी टी व्हीला वगैरे मी ज्यावेळेला डिबेटला गेलो, मला काही लोकांनी शहरातलं विचारलं राजकीय पार्टीच्या की तुम्ही असं कसं म्हणता की बाहेरचे आंदोलक होते, शहरातलेच होते, कारण पोलिसांच्या एफ I आरमध्ये शहरातलेच होते.
हम्म. हम्म.
मी त्यांना म्हटलं की शहरातले होते मान्य आहे ना, तुम्ही म्हणताय की पकडले गेलेले सगळे शहरातले होते, एफ I आरमध्ये शहरातल्याच लोकांची नाव आहेत, पण जे ॲक्च्युअल सूचना देऊन प्रशिक्षित करून पाठवलेले असू शकतात ते कसे सापडतील? जे बाराशे ते पंधराशे सस्पेक्ट आहेत ते अजून पकडले नाही आहेत, त्यांची नावं समोर आणलेली नाही आहेत.
बरोबर. हम्म.
जे पकडले ते शहरातल्यात मान्य आहेत, पण जे अजून लिस्टमध्ये आहेत, जे पकडले गेले नाहीत त्यांना तर पकडलं जाऊ देत, मग कळेल की ते कुठले होते.
बरोबर. म्हणजे लिस्टच्या बाहेरचे.
येस, आणि बाहेरून आलेले काही जे म्हणण्यापेक्षा ते जे रेल्वे स्टेशनमधले आंदोलक होते त्यांना नाश्त्याची आणि पाण्याची सोय सुद्धा केली गेली होती, मग ही कोणी केली हा पण विषय महत्त्वाचा आहे.
हम्म. म्हणजे एकदम संशयच क्रिएट होतो पूर्ण.
शंभर टक्के. कारण काय होतं की त्यांना नाश्त्याची आणि पाण्याची व्यवस्था करणारे लोक कोण होते हे पण शोधलं गेलं पाहिजे. कारण आम्ही कुणाची पाण्याची आणि नाश्त्याची सोय केली नव्हती, कारण आमचं ते आंदोलन सकाळच्या वेळेतलं होतं त्या लोकांचं.
बरोबर. कारण आणि हे जे आंदोलन होतं हे दोन चिमुरड्यांसाठी होतं आणि त्याच्यामध्ये आपण हे गोष्टी देखील करणं हे चुकीचं ठरू शकतं, कारण एक टॅग असतो एखादा, म्हणजे आपल्याला जर न्याय मिळवायचा असेल तर ह्या गोष्टी आपण पाणी समजू शकतो, पण इतर गोष्टी झाल्या नाही पाहिजे.
येस येस, चुकीचं होतं. बरोबर, पाणी मिळणं स्वाभाविक आहे, पण त्यांना नाश्त्यासकट जर सोय झालेली असेल, काही लोकांच्या म्हणण्यानुसार बाहेरच्या काही बसेस भरून माणसं आली होती, मग पोलिसांनी त्या बसेस कोणत्या होत्या, त्यांचे नंबर्स काय आहेत, त्या कुठून आल्या होत्या, त्यांचे ड्रायव्हर मालक कोण होते, त्यांना कोणी त्या दिवशी हायर केलं होतं, त्या सुटल्या कुठून, परत गेल्या कुठे, हे पण तपासलं गेलं पाहिजे, जेणेकरून कळेल की बाहेरचे कोण आले होते किंवा नव्हते.
हा. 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 बरोबर. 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 नव्हतं.
हे सगळं शोधकार्याचा भाग आहे, तो पोलीस करतील, त्याबद्दल त्याबद्दल आपल्याला खात्री आहे, पोलीस हे करतील.
बर करतीलच हो नक्कीच.
आणि कसं आहे, पोलिसांनी लाठीचार्ज करावा एवढं वातावरण गरम करण्यासारखी काही तिथे आवश्यकता नव्हती. एक निषेध आंदोलन होतं, पोलिसांनी कारवाई केली होती. भले घटना घडली ज्यांच्या अधिकार क्षेत्रात ते होतं त्यांनी दिरंगाई जरी केली असली तरी जे नवीन अधिकारी त्या ठिकाणी आले त्यांनी मात्र वातावरण चांगलं ठेवण्याचा नक्की प्रयत्न केला.
प्रयत्न केला.
पण त्यांना सुद्धा नवीन येऊन सुद्धा त्यांना अंदाज आला नाही की किती भरकटवलं शक जाऊ शकतं आणि मग त्यांना शेवटी आंदोलन आंदोलकांवर लाठीचार्ज करावा लागतात.
जाऊ शकतो. हा, लाठीचार्ज.
तो त्यांची त्यांच्या मर्यादा आहेत, त्याच्या पलीकडे कोणी गेलं तर त्यांना ते करावंच लागतं, की नाहीतर मग विनाकारण नासधूस, जाळपोळ, दगडफेक या प्रकार होऊ शकतो.
हा, आणि रेल्वे पण थांबलेली एवढा वेळ, रेल्वेचा प्रवास, कारण कर्जतकडे खोपोलीकडे जाणारे.
येस, त्यामुळे येस मी तरी म्हणतो त्यांनी आंदोलनाच्या दिवशी पोलिसांनी जी भूमिका घेतली ती परिस्थितीनुसार होती आणि ती घेणं योग्य होती.
हम्म. हा,
त्या त्याच्याबद्दल मला पोलिसांविषयी कुठला राग नाही आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी योग्य तेच आंदोलन पकडले, आंदोलक पकडले गेले पाहिजे होते.
बरोबर.
सामान्य प्रवाशांना त्यांनी डिटेन केलं, त्यांच्यावर गुन्हे नोंद केले, तर हे थोडंसं कुठेतरी खटकण्यासारखं आहे.
खटकणार
कारवाईचा भाग मला मान्य आहे, पण थोडंसं चोर सोडून संन्याशाला फाशी असं कुठेतरी होतं आहे, तर हे होऊ नये.
होत आहे.
आणि त्याच्यावरून जे राजकारण सुरू आहे की बाहेरचे होते किंवा नव्हते, मग मुख्यमंत्री काय बोलले, मग त्यांच्या का वाक्याचा छडा लावणं असेल, विपर्यास करणं असेल, त्याच्यावरून सरकारला टार्गेट करणं असेल, ह्या गोष्टी. बरं, तिथं आंदोलकांमध्ये जे जमलेले होते, पालकांमध्ये तर कोणी फाशीच्या दोराचे प्रति प्रतिकात्मक दोर आणायचं ठरलं नव्हतं. दुसरी गोष्ट की जे लाडकी बहीण योजनेचे फ्लायर्स, पोस्टर्स जे झळकवले, हे कुठलेही सामान्य लोकांची कुठलीही तयारी नसताना हे अचानक रेल्वे स्टेशनमधल्या गर्दीमध्ये हे बोर्ड कुठून आले हे शोधलं गेलं पाहिजे.
बरोबर. हा, बरोबर
ते कुठे छापले, कुणी छापले, का छापले हे पण शोधलं गेलं पाहिजे. फाशीचा दोर जो लटकत होता मीडियावर आपण दिवसभर बघत होतो, हा प्रतिमा प्रतिकात्मक दोर कोणी आणला आणि ही संकल्पना कोणाची, हे कुठून तयार झालं?
बरोबर हो. हम्म.
कारण सामान्य जी लोक होती त्यांना फक्त ठिय्या आंदोलन करून त्यांना जाब विचारायचा होता. याच्या
तर मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचं वाटतंय की राज्यात किंवा देशात वेगवेगळ्या ठिकाणी मुलींवर अत्याचार होत आहेत. म्हणजे कोलकाताचं डॉक्टर प्रकरण, उरणमध्ये देखील एका मुलीवर अत्याचार झालेला, अक्षरशः तिला मारून फेकलं होतं. आणि आत्ता आपण जिथे राहतोय बदलापूरमध्ये, इथे देखील अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाले. म्हणजे वेगवेगळ्या घटना होत आहेत. आपण असं वाटतं की आपण खरंच सुरक्षित आहोत का, असं मुलींना वाटायला लागलंय. कारण काही आपले फ्रेंड सर्कल मधले देखील बाहेरच्या राज्यातले मुली आहेत, तर त्या बोलतायत की मुंबई खरंच आमच्यासाठी सेफ आहे का? तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की मीडियामधून जे विकृत स्वरूप दाखवलं जातं त्याचं अनुकरण कुठेतरी मुलं करतात, मुली करतात, हे होऊ नये.
बरोबर.
आज आपल्याला फ्रीडम दिलेला आहे आणि या फ्रीडममधून आपल्याला आपल्या मर्यादा ओळखता आल्या पाहिजेत.
हम्म.
स्वातंत्र्य आणि मर्यादा याच्यात फरक आहे.
बरोबर.
तुम्हाला जरी मोकळीक दिली असेल, जरी आईवडिलांनी स्वातंत्र्य दिलं असेल, तरी समाजभान आपल्याला असलं पाहिजे.
हम्म. असलं पाहिजे.
आपल्या प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलं पाहिजे की आपण एखाद्या गोष्टीमध्ये किती डीप जावं आणि किती जाऊ नये हे प्रत्येक मुलामुलीला कळलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि ते वय त्यांचं नाही आहे ते समजून घेण्याचं. हे खरं तर हा गायडन्सचा पार्ट आहे, हा कोणीतरी सांगितला पाहिजेत आणि मग त्यांनी तो अवलोकन अवलोकन केला पाहिजे.
बरोबर.
कारण ते वयच असं आहे की त्यांना खरं खोटं चांगलं वाईट काही कळत नसतं, ते ग्लॅमरच्या मागे धावण्याचं ते वय आहे आणि त्याच्यातून अशा घटना घडतात.
अवलोकन केलं पाहिजे. कळत. हम्म.
तर मी एवढं सांगेन की प्रत्येक मुला मुलीने खरोखर आपण जे करतोय त्याचे किती गंभीर परिणाम असो.
हम्म.
खरं तर ह्या कॉलेजमध्ये शाळांमध्ये आहे ना कायदेविषयक काही ना काहीतरी मार्गदर्शन झालं पाहिजे की कुठल्या गुन्ह्यात अडकला तर काय पनिशमेंट आहे आणि त्याच्यामध्ये किती कुटुंबाला किती सफर करावं लागतं.
मार्गदर्शन करणं गरजेचं. तर अजून एक मला प्रश्न विचारायचा वाटतोय की तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की काहीतरी मर्यादा विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, तरुणांना, तरुणींना असल्या पाहिजेत असं तुम्ही सांगितलं. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा वाटतोय की आत्ता जर तुम्ही बघितलं तर कायद्याचा धाक राहिलेला नाहीये कुणावरही, कुणाला जसं वाटतंय तसं तो वागतोय. आता आपण बदलापूर प्रकरणात बघितलं तर असं बोललं जाते की तो आरोपी जो आहे तो मानसिक रुग्ण होता. जर मानसिक रुग्ण असेल तर तो हे कृत्य करू शकतो का?
मानसिक रुग्ण शेवटी कसं आहे, लैंगिकता ही मुक्या प्राण्यांपासून ते सगळ्यांमध्ये असते, त्यामुळे मानसिक रुग्ण त्याला अपवाद आहे असं म्हणता येत नाही, तो असं कृत्य करू शकतो.
हम्म. हम्म.
आता मानसिक रुग्ण असं भासवून जर त्याला फाशीपासून जन्मठेपेवर जर शिक्षेमधून डायव्हर्ट करायचं असेल तर असा प्रयत्न होऊ शकतो.
होऊ शकतो.
मुळात मुद्दा हा आहे की तो मानसिक रुग्ण होता का, केव्हापासून होता, किती वर्षापासून होता, मग तो मानसिक रुग्ण होता तर त्याला ही जबाबदारी दिलीच कशी, त्याला तुम्ही इतर कामामध्ये ठेवू शकला असता किंवा कामावर न घेणं.
हम्म. दिली का? बरोबर. हा एक प्रश्न. हम्म.
मानसिक रुग्णाला अशा ठिकाणी संवेदनशील घटना घडवण्यासारख्या ठिकाणी कामाला ठेवणं, त्यातून त्याला त्या लहान मुलींना वॉशरूमला नेण्या आणण्याची जबाबदारी देणं हे कुठेतरी एकदम गंभीर आणि संशयास्पद आहे.
हम्म.
तर ह्यामध्ये मानसिक रुग्ण जर त्याला भासवण्याचा प्रयत्न केला जात असेल आणि जर आपल्या महाराष्ट्र राज्यातला किंवा संपूर्ण देशातला कुठलाही डॉक्टर, सरकारी असो किंवा खाजगी असो, जर त्याला मानसिक रुग्ण घोषित करणारं प्रमाणपत्र देणार असेल तर त्या डॉक्टरची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे.
हम्म. बरोबर.
हां, त्यांच्या आईचं कुठलं तरी स्टेटमेंट आम्ही मीडियावरती ऐकलं की त्या तो गतिमंद आहे, त्याला औषधं गोळ्या चालू आहेत.
बरोबर आहे, ऐकलंय.
ह्या गोष्टी एक वेळ त्या तपासाचा भाग आहेत की खरोखर त्याला तेवढी गोळ्या चालू होत्या का, औषधं चालू होती का, हे सगळं बाहेर येईल हळूहळू. पण तो मानसिक रुग्ण आहे म्हणून त्याला फाशीपासून जन्मठेपेपर्यंत जर डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न असेल तर हे अत्यंत चुकीचं असेल आणि याचा आम्ही कडा विरोध करू.
अत्यंत चुकीचं आहे. हम्म.
त्याला फाशीच झाली पाहिजे ह्या मागणीसाठी आम्ही ठाम होत आणि राज्यातल्या कुठल्याही डॉक्टरांनी खाजगी किंवा सरकारी असं धाडस करू नये की एखादं खोटं प्रमाणपत्र बनवून द्यावं.
झाले पाहिजे. हम्म. ब-
खरं जे आहे ते त्यांनी नक्की द्यावं, त्याचं आम्ही समर्थन करू, पण असं चुकीचं काय असेल तर त्याला माफी नाही.
चुकीचं. बरोबर.
हे मी एक डॉक्टर सेलचा अध्यक्ष म्हणून सांगतो एका पक्षाचा.
हम्म. हम्म.
बाकी इतर गोष्टी आहेत त्या मी ॲज अ सामान्य नागरिक म्हणून बोलतोय.
तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. तर आपल्याला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ता पालकांनी काय काळजी घ्यायला हवी किंवा एक सामान्य नागरिक म्हणून, भारताचा सामान्य नागरिक म्हणून काय काळजी घेतली पाहिजे हे आपल्या
बघा, आपण भारतामध्ये तर त्या त्या ठिकाणच्या काही एन जी ओज असतात, सरकारी यंत्रणा आहेत, त्या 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 त्यांच्या परीनं काम करत आहेत. आपण आता महाराष्ट्रापुरतं, आपल्या शहरापुरतं जर बोलायचं झालं तर मला असं वाटतं की प्रत्येक शाळेमध्ये या प्रबोधनाचे कार्यक्रम झाले पाहिजेत.
हम्म.
शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबर ह्या गोष्टीसुद्धा गरजेच्या आहेत. त्याचं प्रशिक्षण किंवा कायद्याविषयक नॉलेज मुलांना दिलं गेलं पाहिजे.
हम्म.
या वयात मुलांकडून कोणते गुन्हे होऊ शकतात त्या अनुषंगाने जरी त्यांचं प्रबोधन केलं तरी पुष्कळ आहे. तुम्ही सगळाच त्याला कायदा शिकवण्याचं किंवा संविधान शिकवण्याची गरज आत्ता तर नाही आहे.
गरज. हम्म.
आता त्यांच्या ह्या वयानुसार काय चुका होऊ शकतात ह्या दृष्टीने जरी त्यांना मार्गदर्शन केलं तरी चालेल. अशी मार्गदर्शन शिबिरं पोलिसांसोबत राहून वेगवेगळ्या शाळांमध्ये तयार अटेंड करण्याची आमची आता तयारी आहे.
हम्म.
आणि याच्या आधी आम्ही तसे प्रोग्राम केलेत. कालच कल्याणच्या एका शाळेमध्ये मी स्वतः असा प्रोग्राम आयोजित केला होता.
केलेले आहेत. हम्म.
मी एका शाळेच्या संचालक मंडळावर आहे, मी स्वतः असा प्रोग्राम केला होता, म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीवर आहे, विशाखा समिती आणि सखी सावित्री समितीवर मी काम करतोय.
हम्म.
तर आम्ही आमच्या पद्धतीने त्या शाळेमध्ये काम चालू केलं. असं महाराष्ट्रातल्या किंवा ह्या शहरातल्या, मुंबईतल्या, ठाणे जिल्ह्यातल्या कुठल्याही शाळेमध्ये असू देत, त्यांनी सांगावं की आम्हाला असा प्रोग्राम हवा आहे, आम्ही त्यांना तो विनामूल्य देऊ.
देव.
स्थानिक पोलीस प्रशासन घेऊन, वकील लोक घेऊन आणि सामाजिक कार्यकर्ते जे आमची टीम आहे, काउन्सिलर्स लोक आहेत, ह्या पद्धतीनं आम्ही ते कार्यक्रम आयोजित करू.
हम्म. हम्म.
तर हे कार्यक्रम केल्यानंतर मुलांच्यामध्ये फरक पडेल याची मला खात्री आहे. आणि मी प्रत्येक शाळेला निवेदन करेन की तुमच्या शाळेमध्ये तुमची पी टी ए कमिटी जी आहे ती तुमच्या मर्जीतल्या लोकांना घेऊन करू नका. ती पी टी एची निवड पारदर्शकपणे झाली पाहिजे.
करू नका.
पी टी एच्या निवडीसंदर्भातला अधिनियम सांगतो की पी टी एची निवड प्रक्रिया ही ऑन कॅमेरा झाली पाहिजे, मतदान पद्धतीनं झाली पाहिजे, त्याचं संपूर्ण रेकॉर्ड तुमच्याकडे फुटेज असलं पाहिजे आणि ते तुम्ही शासनाला सादर केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
पण बऱ्याचशा शाळा हे फॉलो करत नाहीत आणि ते आपल्या मर्जीतले शिक्षक किंवा आपल्याला वाटतात ते रँडमली शिक्षक प्रत्येक वर्गातला एक पालक प्रतिनिधी, एक माता पालक, एक पिता पालक घेतात आणि त्या पद्धतीनं कमिटी बनवून ती शासनाला सादर करतात.
नाही. ठेवतात.
पण जेव्हा असे काही प्रॉब्लेम्स होतात त्यावेळेला त्या पालक प्रतिनिधींना माहीतच नसतं, पी टी ए कमिटीला माहीतच नसतं की शाळा प्रशासनाने काय निर्णय घेतला आहे.
बरोबर.
पी टी ए बनवलं कशासाठी, तर शाळा प्रशासन आणि पालकांमध्ये सुसंवाद साधण्याचा मध्यस्थ म्हणून पी टी ए आहेत.
बरोबर आहे. चालेल. हम्म.
तर पी टी एना माहीतच नसतं कधी कधी शाळेने काय निर्णय घेतले, शाळेने काय स्टेटमेंट केले, शाळेने काय केलं माहीत नसतं.
बरोबर.
मग ही जर पद्धती जर पारदर्शक नसेल तर अशा घटना घडू शकतात. कारण जागृत पालकांना त्याच्यामध्ये तुम्ही घ्या, जे पालक खरोखर ॲक्टिव्ह आहेत त्यांना त्या पी टी एमध्ये घ्या.
घ्या. हम्म.
किंवा उगाच पालक लोक आपल्याला प्रश्न विचारून भंडावून सोडतील म्हणून शाळा व्यवस्थापनाने त्यांना बाजूला करायचं आणि जे फक्त मूकपणाने येतील, बसतील, मीटिंगच्या सह्या करतील, अटेंडन्सवर सह्या करतील, निघून जातील, असे पालक पी टी एवर असून चालणार नाही, त्याचे उपयोग नाही आहे.
निघून जा. असून शकून.
त्याचबरोबर विशाखा समिती आणि सखी सावित्री समिती ह्या समित्या स्थापन करून मी बऱ्याच शाळांना पत्र दिलेले आहेत की तुम्ही याच्या आधी दिलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या आदर्श विद्या मंदिरला मी गेल्या दोन वर्षापूर्वी पत्र दिलेलं आहे, तुमच्या शाळेची त्याचा पुरावा आहे, रिसिव्ह कॉपी आहे माझ्याकडे.
बरोबर.
तुम्ही त्या शाळेमध्ये मी दिलं होतं की विशाखा समिती स्थापन करा, तिचा डिस्प्ले करा, बोर्ड लावा बाहेर, त्या बोर्डवर त्या विशाखा समितीवरच्या सदस्यांची नावं आणि कॉन्टॅक्ट नंबर हवेत आणि विशाखा समितीचं नेमकं काम काय, तिची मदत तुम्हाला कुठल्या परिस्थितीत आणि कशी होते याची माहिती त्या विद्यार्थ्यांना, पालकांना किंवा पी टी ए मेंबर्सला द्या, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं अशा घटनेंना रोखता येईल.
बरोबर.
पण त्या शाळेने पी टी ए कमिटी स्थापन केली किंवा नाही, कशी केली ते त्यांना माहिती. विशाखा कमिटीचे तर कुठेच त्यांनी बोर्ड लावला नाही, सखी सावित्री सवि समितीचा लावला नाही. आता त्या शाळेवर आलेल्या प्रशासकांना माझी ही विनंती असेल की त्यांनी पारदर्शक निवड प्रक्रिया करावी आणि पी टी एची कमिटी स्थापन करावी, सखी सावित्री समिती स्थापन करावी, विशाखा समिती स्थापन करावी आणि त्याचा डिस्प्ले करून त्या शाळेमध्ये लावला जावा आणि त्याचं प्रबोधन झालं पाहिजे.
हम्म.
आणि आता ह्या निमित्ताने पोक्सो कायदा काय आहे, पी टी ए काय आहे किंवा शाळा व्यवस्थापन समिती असेल किंवा सखी सावित्री आणि विशाखा समिती काय, हे आता लोकांना कुठे कुठे माहीत व्हायला लागलंय.
समजते.
पण ह्या गोष्टींचा आधीपासून आम्ही पाठपुरावा करतोय.
हम्म. पण शाळेने लक्ष दिलं नाही.
शाळेने लक्ष दिलं नाही. मी नगरपालिकेला पण पत्र दिलं होतं.
अच्छा, म्हणजे वारंवार तुम्ही त्याच्या माग पाठपुरावा करून देखील.
हा जो येस येस विशाखा समिती काय सांगते, विशाखा समिती कशासाठी की जिथे खाजगी किंवा सरकारी कुठलीही आस्थापना असू देत, जिथे दहापेक्षा महिला काम करतात किंवा दहापेक्षा जास्त विद्यार्थिनी शिकतात, हे खाजगी क्लासेस सुद्धा साधी सुद्धा ला-, लागू आहे.
हम्म. अच्छा,
खाजगी क्लासेस असतील तुमचे nursery, K G, junior K G, senior K G यांना सुद्धा लागू आहे.
लागू आहे,
जिथे दहापेक्षा जास्त मुली महिला काम करतात किंवा शिक्षण घेतात, प्रशिक्षण घेतात, अशा प्रत्येक ठिकाणी विशाखा समिती असलीच पाहिजे. पोलीस स्टेशनला पण असली पाहिजे.
असली पाहिजे.
मी नगरपालिकेला पण पत्र दिलेलं आहे, पण नगरपालिका पण दुर्लक्ष करते. मी बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की येत्या काळात जर विशाखा समितीचे बोर्ड नाही लागले गेले आणि परत काही जर असं झालं तर तुमच्यावर सुद्धा गुन्हे नोंद करण्यासाठी आम्ही मागणी करू.
अच्छा, आणि ही अ, बरोबर. हम्म. गुण तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. मला फक्त आता एक प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही बोलल्याप्रमाणे विशाखा समिती ही प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे असं मी आपला माणूसच्या माध्यमातून देखील सांगतो की सरांनी जो पाठपुरावा केलाय किंवा सर वारंवार जे सांगतायत त्याचा नक्कीच सगळ्यांनी विचार करावा, जेणेकरून आपले पाल्य, आपल्या तरुणी सुरक्षित राहतील. आता जाता जाता एवढाच प्रश्न की आपल्या बदलापूरकरांना काय आव्हान कराल किंवा ह्याबद्दल काय सांगाल की
मी बदलापूरकरांना आवाहन करेन, पालकांना वेगळं आवाहन करेन, विद्यार्थ्यांना आवाहन वेगळं करेन.
हम्म.
कुठल्याही विद्यार्थिनीने जर तिच्याबरोबर कोणी चुकीच्या पद्धतीनं वागत असेल, चुकीचे इशारे करत असेल, पाठलाग करत असेल, चुकीचे टॉम्प्ट करत असेल, काहीही करत असेल तर त्यांनी तात्काळ पालकांना सांगावं.
हा. हम्म.
ही गोष्ट लपवू नये, कारण ह्या गोष्टी लपवल्या की समोरच्याचा आत्मविश्वास वाढतो.
बरोबर. वाढतो.
योग्य वेळेला त्यांना प्रतिक्रिया दिली गेली पाहिजे. त्यामुळे मुलींनी शक्यतो अशा कुठल्याही गोष्टींना पाठीशी घालू नका, घाबरू नका. तुमचं नाव कोणी डिस्क्लोज करत नाही. आजही कुठल्या मुलींचं आतापर्यंत एवढ्या महाराष्ट्रात घटना घडल्यात, कुणाचं नाव डिस्क्लोज केलं गेले नाहीये आणि ते करू नये, कायद्याचा तसा नियम आहे.
अकरा नाहीये. बरं. हम्म.
तर तसं तुमचे नावं गुपित ठेवली जातील, पण अशा परिस्थितीमध्ये मुलींनी अजिबात असं करू नये की कुणालाही पाठीशी घालू नये. दुसरी गोष्ट पालकांना अशी सांगेन की बच्चों की खामोशी बहुत कुछ बोलती है, उसे ध्यान से सुनो.
हम्म.
मुलं काय बोलतात याच्यापेक्षा काय बोलत नाहीत त्याच्याकडे जास्त लक्ष असलं पाहिजे तुमचं.
ते लक्ष देणं गरजेचं आहे.
मुलं ज्या वेळेला बोलणारी मुलं तुमची अबोल होतात त्यावेळेला नक्की काहीतरी आहे, त्याला तुम्हाला खुलवता आलं पाहिजे, बोलवता आलं पाहिजे की कसं सांगायला पाहिजे त्याने.
बरोबर. हम्म.
त्यामुळे पालकांनी सुद्धा मुलांच्या छोट्या छोट्या तक्रारींकडे लक्ष द्यावं. त्यांनी जर अशी कुठली गोष्ट तुमच्या कानावर येत असेल, त्याला कोणी त्रास देतंय, मुलगी असो मुलगा असो, मुलांचंही लैंगिक शोषण होतं, फक्त मुलींचं होतं अशातला भाग नाही, मुलांचं सुद्धा लैंगिक शोषण होतं.
हो.
तर असे जर कुठले प्रकार घडत असतील तर मुलांनी जर तुमच्या कानावर अशी कुठली गोष्ट घातली तर तिला दुर्लक्षित करू नका किंवा तू तोंड बंद करून गप्प बस, तुला काय गरज आहे, तू कशाला जातो इकडे, तर कशाला हे करतो, कशाला त्यांच्या संपर्कात जातो, असले सल्ले देण्यापेक्षा योग्य वेळेला ती काळजी घ्या आणि योग्य वेळेला समोरच्यांना धडा शिकवा. एवढंच मी समस्त पालकवर्गाला महाराष्ट्रातल्या अख्ख्या सांगतो, फक्त बदलापूर पुरतं नाही तर जेवढ्या पालक इथे माझं हे ऐकतील त्या सर्वांना माझी विनंती आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की तुम्ही ही काळजी घ्या.
खूप चांगल्या पद्धतीने सरांनी सांगितलं, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं की आपण काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे आणि आपल्या मुलांची कशी काळजी केली पाहिजे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सरांनी आपल्याला सांगितलं. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्यासाठी ला- आपल्या चॅनल जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाता जाता एवढंच सांगतो की आपल्या पाल्यांची, आपल्या मुलांची काळजी घ्या आणि तो काय करतोय किंवा तो कोणत्या संकटात आहे हे जाण्याचा प्रयत्न करा आणि स- सतर्क राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.